नमस्कार, आपलं यूट्यूब चॅनल Pushpa's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, मी आज जी भोगी बनवली जाते ती भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी कशी बनवली ते थोडंसं या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. इकडे बघू शकता, मी फोडणीसाठी कांदा, टोमॅटो वगैरे याच्यामध्ये टाकलेला आहे आणि थोडंसं वाटणसुद्धा मिक्सरमध्ये मी करून घेतलेलं आहे, ते सुद्धा इथे टाकलेलं आहे. आणि छान तेल सुटीपर्यंत हे सगळं मी भाजून घेतलेलं आहे मसाला. आणि याच्यानंतर जे आपली घरगुती कोल्हापूर सांगली साईडला बनवली जाणारी जी चटणी तिखट आहे ते मी याच्यामध्ये टाकणार आहे. आमच्याकडे तिखट कोण म्हणत नाही, त्याला चटणी असंच म्हटलं जातं. याच्यामध्ये भरपूर सारे जे खडे मसाले असतात, सगळे मसाले वापरून ही तिखट चटणी बनवली जाते. हा जो मसाला आहे उन्हाळ्यामध्येच आम्ही बनवून ठेवतो आणि एक एक वर्षभर हा मसाला अजिबात खराबसुद्धा होत नाही. पावसाळा असो किंवा सर्दी असो, बिलकुलही खराब होत नाही. आणि भरपूर असे मसाले वापरून हा मसाला बनवला जातो. आणि याच्यामध्ये एक्स्ट्राचे कोणतेही आपण मसाले नाही टाकले तरी चालतात, इतकी चवदार भाजी होते या मसाल्यापासून. तर इकडे बघा, मला जेवढा काही भाज्या अवेलेबल होत्या तितक्या मी इथे घेतलेल्या आहेत. आपल्या महाराष्ट्रामध्ये तर मेन पावटा आणि ओला हरभरा जो असतो तो याच्यामध्ये टाकल्यामुळे तर खूपच चवदार अशी भाजी बनवली जाते. पण इकडं काही गोष्टी अशा आहेत की भेटत नाहीत, आपल्याकडे तर सगळ्या गोष्टी भेटून जातात. मग इथे जेवढ्या मला भाज्या वगैरे भेटलेल्या आहेत त्या भाज्या मी इथे घेऊन भाजी बनवलेली आहे. एकदम आपली महाराष्ट्रीयन पद्धतीची भाजी मी इथे बनवलेली आहे. आणि सोबतच बाजरीची भाकरीसुद्धा बघू शकता, मसाला टाकल्यानंतर वरती कोणतेही मसाले टाकण्याची अजिबात गरज पडत नाही. आणि आता भाजी शिजायला मी ठेवून देणार आहे आणि जी बाजरीची भाकरी बनवली जाते ती सुद्धा आता मी बनवणार आहे. बाकीची पिठं वगैरे जे आहेत ते सगळी इथं भेटून जातात, पण भाज्यांचाच भरपूर असं व्हरायटी आहेत की भाज्या आपल्याला इकडे आपल्यासारख्या भेटत नाहीत. आणि इकडे बघू शकता, बाजरीची जी भाकरी आहे ती आमच्याकडे अशा पद्धतीने केली जाते. असे पीठ छानपैकी मळून घेतलं जातं आणि त्याच्यात जे तीळ आहे, कितीतरी लेडीज आहेत वरूनच तीळ टाकतात, पण आमच्याकडे अशी नाही. आमच्याकडे असे तीळ जेव्हा आपण गोळा थापतो ना त्याच्या अगोदरच लावून घेतात. असं केल्याने सगळीकडे जे तीळ आहेत ते लागले जातात, म्हणून अशा पद्धतीने आम्ही तीळ लावून घेतो. प्रत्येकाची जी पद्धत आहे भाकरी बनवण्याची ती वेगळी आहे, आमच्याकडे तर अशीच बनवली जाते. आणि इकडे बघू शकता, मी बाजरीची जी भाकरी आहे ती सुद्धा थापून इथे बनवलेली आहे.
मी तुम्हाला एक भाकरी इथं बनवून आणि भाजूनही दाखवते. अशा पद्धतीने आमच्या इकडे बाजरीची भाकरी बनवली जाते. मैत्रिणींनो, चॅनलवरती जर का नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तसेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जे संक्रांतीसाठी आपण वाण देतो तो वाण मी देण्यासाठी काय आणलेला आहे तोही या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इकडे बघू शकता भाकरी जी आहे ती इथे मी तव्यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि याला सगळीकडे पाणी लावून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आमच्याकडे भाकरी बनवली जाते. इकडे आपल्याकडचे तीळसुद्धा भेटत नाहीत. गावरान पद्धतीचे खूप छान तीळ असतात, एकदम पॉलिश केलेले तीळ इकडे भेटतात, त्याला इतकी टेस्ट येत नाही. आपल्याकडे संक्रांतीसाठी तिळगुळसुद्धा येतात बघा, ते तिळगुळसुद्धा इकडे भेटत नाहीत. तिळाच्या वड्या, तिळाच्या गो गोळ्या वगैरे असं भेटून जातं, पण तिळगुळ जे आहेत ना ते भेटत नाहीत इकडे. तर इथे बघू शकता माझ्या दोन्हीही भाकरी छान अशा भाजून झालेल्या आहेत. आणि जे भोगीचं ताट आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे मी कशा पद्धतीने इथे रेडी केलेलं आहे. आपल्या ज्या भाकऱ्या आहेत छान अशा भाजून झालेल्या आहेत. आणि इकडे आपण आता ताट बनवून घेऊयात. इकडे मी भाकरी दोन ठेवून दिलेल्या आहेत आणि याच्यामध्ये जे राळ्याचे तांदूळ असतात ते सुद्धा मला इथे भेटलेले नाहीत. मी आपला नॉर्मल जो राईस असतो तोच इथे बनवलेला आहे. आणि तिळाचे गूळ आणि तिळाचे लाडूसुद्धा मी बनवले होते, ते सुद्धा इथे मी ठेवलेले आहेत. अशा पद्धतीने भोगीचे जे ताट आहे ते इथे बनवून रेडी झालेलं आहे. आणि मैत्रिणींनो, वाण देण्यासाठी मी काय आणलेलं आहे, हळदी कुंकवाचा कार्यक्रमसुद्धा मी करणार आहे, त्याच्यासाठी काय आणलेलं आहे ते बघूयात. वाण देण्यासाठी ज्या प्लॅस्टिकच्या वस्तू असतात त्या द्यायच्या नसतात असं म्हटलं जातं. मग ह्या वर्षी प्लॅस्टिकच्या वस्तू अजिबात मी घेतलेल्या नाहीत. गेल्या वर्षी तर बिकानेरमध्ये होतो त्यावेळी मी काय अजून चॅनल सुरू केलं नव्हतं, पण त्यावेळी मी प्लॅस्टिकचे बुट्टे वगैरे प्लेटा असेच वाटले होते, एवढं काही माहिती नव्हतं. आणि आता ह्या वर्षी म्हटलं आपण स्टीलचंच द्यावं आणि सगळ्या मैत्रिणींना जे देणार आहे वाण मी ते काय आणलेलं आहे ते तुम्ही इथे बघू शकता. हे जे आहे ते मी कुंकू ठेवण्यासाठी हळदी कुंकवाचे कैरी, करंडे, पंचपाळ असे भरपूर असे नावं आपल्याकडे याचे घेतले जातात, पण जो हळदी कुंकू ठेवण्यासाठी करंडा आहे, कैरी आहे ती मी इथे आणलेली आहे. मार्केटमध्ये वाण घेण्यासाठी जेव्हा मी गेले होते तेव्हा मला असं वाटलं की असा काहीतरी वाण आपण द्यावा की वर्षाच्या नवीन वर्षात पहिला सण आहे आणि तोही हळदी कुंकवाच्या कार्यक्रमापासून आपल्या लेडीजांचा सुरू होतो, म्हणून हळदी कुंकवावरूनच असं काहीतरी घ्यावं असं मला वाटलं. म्हणून मी हे हळदी कुंकू ठेवण्यासाठी करंडे येथे घेऊन आलेली आहे आणि ज्यावेळी लेडीज या करंडाचा वापर करतील त्यावेळी त्यांनाही खूप छान आठवणीत राहील आणि याचा वापरसुद्धा चांगल्या गोष्टीसाठीच होईल. म्हणून मला असं वाटलं की आपण हे करंडेच घ्यावेत. तर हा आणलेला जो वाण आहे तो तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून एक वेळ नक्की सांगा. चला तर मग भेटूयात अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. धन्यवाद.